चला मित्रांनो नमस्कार, मी तानाजी इंगोले, स्टेपअप परिवारामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आपली PYQ booster series चालू आहे आणि PYQ booster सिरीजमध्ये आतापर्यंत आपण 8 PYQ booster series युट्यूबला अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यातलीच लक्षात ठेवायचं आपली ही नवी बूस्टर सिरीज आहे. बघा, बूस्टर सिरीज प्रॉपर तुम्ही बघा, आगामी तुमच्या कंबाईन गट ब, गट क आणि राज्यसेवा परीक्षेसाठी ही अत्यंत उपयुक्त अशी बूस्टर सिरीज आहे. कारण आपण PYQ चे क्वेश्चन घेऊन त्याला लक्षात ठेवायचं अप्रोच आणि प्रेडिक्शन क्वेश्चन कसे विचारले जातात ह्या सगळ्या गोष्टी आपण या सिरीजमध्ये घेतोय. चला तर मग प्रश्न बघा काय विचारलाय. आता ऍक्च्युली हा जो प्रश्न आहे MPSC CSAT 16चा प्रश्न आहे आणि मोस्टली मी क्वेश्चन राज्यसेवेचे आणि UPSC चे घेतोय. कारण लक्षात ठेवायचं आपल्याला जे आता पुढच्या एक्झाम आहेत गट ब च्या किंवा गट क च्या, तर लक्षात ठेवायचं या ज्या एक्झाम आहेत MPSC आणि UPSCच्या, यात जे पडलेले प्रश्न आहेत तुमच्या पुढच्या एक्झामसाठी ते प्रेडिक्शन क्वेश्चन असतात. म्हणून लक्षात ठेवायचं मोस्टली आपण ह्या राज्यसेवेच्या क्वेश्चनला आणि UPSCच्या क्वेश्चनला टच देतोय. आता प्रश्न काय विचारलेला आहे, रवीचा जन्म 5 मे 1992 रोजी रविवारी झाला. प्रत्येक वाढदिवसाला तो चित्रपट पाहायला जातो, मात्र वाढदिवस मंगळवारी किंवा बुधवारी आल्यास तो चित्रपट पाहत नाही. ही कंडिशन आहे त्यांची. क्लिअर आहे? बघा लक्षात ठेवायचं तर पहिल्या 10 वाढदिवसापर्यंत तो किती वेळा चित्रपट पाहू शकत नाही असा प्रश्न विचारलाय. येतं लक्षात? बघा व्यवस्थित काय कॉन्सेप्ट आहे याच्यामध्ये. आता कॅलेंडरमध्ये टाईप क्रमांक 1 आपण प्रॉपर बघितला होता, वर्ष ते वर्ष शेवट, किंवा त्याला ऑब्लिक बघून आपण लक्षात ठेवा, ऑब्लिक करून आपण वाढदिवसच दिलं होतं. म्हणजे वर्ष ते वर्ष शेवट म्हणजे काय, ज्या तारखेला सुरुवात झाली त्याच तारखेला शेवट. आपले वाढदिवस पण कसे असतात, जर तुमचा आज वाढदिवस असेल तर आपण लक्षात ठेवायचं आजच्या तारखेलाच पुढच्या वर्षी आपण वाढदिवस साजरा करतो. हीच कॉन्सेप्ट आहे याच्यामध्ये, बाकी काही नाही. बोनस मार्क होते. बघा याच्यामध्ये काय कॉन्सेप्ट आहे. मग आता मी असं म्हणलं 5 मे 1992, बघा रे बाबा 5 मे 1992 ला जर सोमवार असेल पण इथं त्या व्यक्तीचा जन्म झालाय, लक्ष द्या व्यवस्थित, आपण जन्म झाल्या झाल्या लगे वाढदिवस नाही साजरा करत, कालांतराने म्हणजे पुढच्या वर्षी याच तारखेला एक वर्षानंतर आपला पहिला वाढदिवस असेल आणि त्यांच्या कंडिशन त्याच आहेत, लक्षात ठेवायचं. तर वाढदिवस त्याच्या प्रत्येक वाढदिवसाला तो चित्रपट पाहिला जातोय, येतं लक्षात? मग याचा पहिला वाढदिवस कधी असेल, परीक्षेमध्ये पण काय करा शॉर्टमध्ये लिहा, थोडं लक्षात ठेवायचं. तर 5 मे 1992 सगळ्या तारखा काढायच्या नाहीत. मग 1992 नंतर सांगा रे पुढचं वर्ष 93 असणार आहे, परत सांगा 94, परत सांगा 95, 96, परत 97, परत 98, परत काय रे 99, परत सांगा हे 2000, परत 2001 आणि 2002 पर्यंत आपले 10 वाढदिवस होत आहेत. कारण पहिल्या 10 वाढदिवसापर्यंत तो किती वेळा चित्रपट पाहू शकत नाही असा प्रश्न विचारलाय. येतं लक्षात? मग आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, यातले लीप वर्ष कोणकोणते आहेत बघा. इथं त्याचा पहिला वाढदिवस असणार आहे, मग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, परत पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा आणि दहावा. आता याच्यातलं पहिलं काम तुमचं, यातले लीप वर्ष कोणकोणते आहेत. आता साधारणपणे बघितलं 1992 आपलं लीप वर्ष आहे आणि परत सांगा 1996 लीप वर्ष आहे. आता 2000 सुद्धा हे लीप वर्ष आहे, कारण शतक वर्ष हे लीप वर्ष असतं, ह्याला 400 ने पूर्ण भाग जातो, ही कॉन्सेप्ट आहे. आता साधारणपणे जर बघितलं मी असं याच्यामध्ये तारीख न लिहिता बघा 5 मे 1992 ला जर तुमचा सोमवार असेल तर 5 मे 1993 ला कोणता वार असेल. बघा या दोन तारखांच्या मध्ये जरी हे लीप वर्ष असलं, 1992 जरी हे लीप वर्ष असलं तरी या दोन तारखांच्या मध्ये 29 फेब्रुवारी तारीख काउंट होत नाही.
आता होत नाही म्हणजे 100% मग वार तुमचा एक ने पुढे जाणार आहे. मग सोमवार नंतर एक वार पुढे कुठला असेल, मग मंगळवार असणार आहे. परत बघा, हे साधं वर्ष आहे, 93 ते 94 मध्ये पुन्हा तारीख सेम राहणार आहे. तारीख मनातल्या मनात म्हणा, परीक्षेमध्ये सुद्धा सगळ्या तारखा लिहित बसायचं नाही, परीक्षेमध्ये तेवढा वेळ आपल्याला नसतो. क्लिअर आहे? मग 5 मे 1993 ते 5 मे 1994, पुन्हा या दोन तारखांच्या मध्ये 29 तारीख येत नाही, कारण साधं साधं आहे. साध्या वर्षामध्ये वार एक ने पुढे जातो. मंगळवार नंतर काय रे बुधवार, बुधवार नंतर इथं पण सेम काय असणार आहे, गुरुवार असणार आहे. पण इथं थांबा, लीप वर्ष आलं की थांबायचं, कारण लीप वर्ष आपल्याला लक्षात ठेवायचं आपलं उत्तर चुकवतं. मग कॅलेंडर मधला हा स्पीड ब्रेकर आहे लीप वर्ष, त्यामुळे थोडी इथं काळजीपूर्वक करा. आता 5 मे 1900 लक्षात ठेवायचं 95 ते 5 मे 1996 या दोन तारखांच्या मध्ये 29 फेब्रुवारी तारीख काउंट होते का? तर 100% तुमचा 96 हा जानेवारी पासून सुरू झालाय. जानेवारी फेब्रुवारी म्हणजे ह्याच्यामध्ये 96 मध्ये तुमचा फेब्रुवारी काउंट होतो म्हणजे इथं वार तुमचा काय रे 2 ने पुढे जाणार आहे. गुरुवार नंतर शुक्रवार आणि काय रे शनिवार. आता परत लीप वर्ष येईपर्यंत वार फक्त एक ने पुढे. शनिवार नंतर इथं काय असेल, रविवार असणार आहे. रविवार नंतर काय रे सोमवार असेल, सोमवार नंतर काय इथं मंगळवार. परत लीप वर्ष आलं. आता अजून एक याच्यामध्ये तुम्हाला आयडिया सांगतो, जर इथं लीप वर्षाच्या वरती कार्यक्रम घडला असेल इथं म्हणजे वार 2 ने पुढे इथं खाली आला असेल, इथं पण सेम तेच होणार आहे. मग मंगळवार नंतर इथं खाली लीप वर्ष आले, येतं लक्षात. म्हणजे लीप वर्षानंतर परत वार आपले 99 नंतर किंवा 1999 ते 2000 या दोन तारखांच्या मध्ये पुन्हा 29 तारीख 100% काउंट होते. काउंट होते म्हणजे वार परत 2 ने पुढे, मंगळवार नंतर बुधवार आणि इथं काय असणार आहे गुरुवार, गुरुवार नंतर परत एक वार पुढे तुमचा घ्या शुक्रवार आणि काय इथं असणार आहे परत शनिवार. मग आता बघा लक्षात ठेवायचं, 10व्या वाढदिवशी शनिवार आलाय, पण याच्यामध्ये ही कंडिशन आहे, जर लक्षात ठेवायचं वाढदिवस मंगळवारी किंवा बुधवारी आल्यास तो चित्रपट पाहत नाही. मग आता याच्यामध्ये कुठं कुठं मंगळवार आहे, इथे एक मंगळवार तुम्हाला सापडतोय, इथं बुधवार एक सापडतोय, परत सांगा इथे एक मंगळवार सापडतोय. म्हणजे ह्या पहिल्या 10 वाढदिवसापर्यंत तो किती वेळा चित्रपट पाहत नाहीये त्या कंडिशन नुसार तो इथे एकदा पाहणार नाही, इथे एकदा पाहणार नाही आणि इथे एकदा पाहणार नाही, म्हणजे 3 वेळा तो पाहू शकत नाही. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये पुढचा जो क्वेश्चन आहे कसा विचारला जाऊ शकतो, सेम असाच प्रश्न विचारला आयोग, पण तो याच्यामध्ये प्रश्न बदलेल त्यांचा. काय म्हणतील लक्षात ठेवतो, किती वेळा चित्रपट पाहू शकतो. आता 3 वेळा पाहू शकणार नाही, मग 100% लक्षात ठेवायचं 10 वाढदिवसामध्ये जर तो 3 वेळा पाहू शकणार नसेल तर 100% 7 वेळा तो चित्रपट पाहू शकतो. असे तुम्हाला अप्रोच किंवा प्रेडिक्शन क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारले जातात. थोडा हा लेंदी आणि मोठा क्वेश्चन आहे, तुम्हाला आपल्या कंबाईनला एवढा मोठा प्रश्न विचारला जाणार नाहीये. जशी एक्झाम तशी डिमांड क्वेश्चनची असणार आहे, येतं लक्षात. त्यामुळे बघा याच्यामध्ये थोडा वेगळा थोडा लेंदी क्वेश्चन आहे, पण याचं उत्तर आपलं काय असेल पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. MPSC CSAT 16चा प्रश्न होता. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन काय सांगतोय बघा. आता बघा पुन्हा कॅलेंडरवरतीच प्रश्न आहे. जशी तुमची रिक्वायरमेंट होती किंवा टॉपिक वाईज जर आपण बूस्टर सिरीज बनवल्या तर तुम्हाला लक्षात ठेवा का तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल आणि त्या टॉपिकमध्ये तुमची कनेक्टिव्हिटी राहील. म्हणून आपण काय करतोय, पुढच्या किंवा कालपासून लक्षात ठेवा 8व्या बूस्टर सिरीज पासून आपण सगळ्या ज्या पुढच्या टॉप बूस्टर सिरीज आहेत त्या सगळ्या टॉपिक वाईज बनवतोय. आता त्याच्यामध्येच परत काय प्रश्न विचारलाय बघा, प्रश्न क्रमांक 2, आजचा दिवस फेब्रुवारी 2008 सालातील आहे, तो जर शनिवार असेल तर 62 दिवसानंतर येणारा वार कोणता असेल. आता हा ऍक्च्युअली क्लर्क 2015चा प्रश्न आहे. एवढे साधे साधे प्रश्न येतात लक्षात ठेवा, एखादा बोनस मार्क म्हणून असे साधे सुद्धा प्रश्न येतात, पण इथं पण पोरांचं कन्फ्युजन होतं. आता या प्रश्नाचा अर्थ नेमका काय आहे, काय म्हणायचं त्यांना लक्षात ठेवायचं की बाबा बघा लक्षात ठेवायचं आजचा दिवस म्हणजे आज जर शनिवार असेल, त्यांना असं म्हणायचंय आज फेब्रुवारी महिन्यातला जर शनिवार असेल तर आजपासून 62 दिवसानंतर कोणता वार असणार आहे. म्हणजे आपण साधा जर प्रश्न तयार करून घेतला, जर आज शनिवार असेल, बघा लक्षात द्या इकडे, आज जर शनिवार असेल तर 62 दिवसानंतर, आता एकूण त्यांनी ऑलरेडी दिवस काउंट करून दिलेत आपल्याला, मग या 62ला 7 ने भागा, 7 ने जर भाग दिला तर लक्षात ठेवा 7 सक्कुम 7 8 56, 7 9 63 जास्त होते, 7 8 56 राहिले परत तुमचे 6 छेदात पुन्हा 7, म्हणजे आपल्याला वार सांगा रे 6 ने पुढे घ्यायचं, जेवढी बाकी शिल्लक राहील तेवढ्याने वार पुढं का, कारण पुढचाच वार विचारलाय, नंतर शब्द वापरलाय त्यांनी. मग इथं काय रे शनिवारपासून जर 6 वार पुढे घेतले तर आपलं उत्तर काय असणार आहे, शनिवारचा आदला वार सुद्धा, किंवा जर एखादा आपल्याला एखाद्या वेळेस वार 6 पुढे घ्यायचा असेल तर तो 6 पुढे न घेण्यापेक्षा एक वार पाठीमाग घेतला तर आपलं उत्तर तेच येतं. किंवा शनिवारपासून बघा, शनिवारनंतर तुमचं काय रे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, तुमचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. किंवा शनिवारपासून एक वार पाठीमाग घ्या तरी उत्तर आपलं तेच असणार आहे, हे तुमचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर क्लर्क 2015चा प्रश्न आहे, पर्याय क्रमांक 4, that is your correct answer. हे साधे साधे प्रश्न सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात, मोस्टली आपण याच्यामध्ये PYQ चेच क्वेश्चन घेतोय. क्लिअर आहे? चला पुढे नेक्स्ट काय मग आता प्रश्न क्रमांक 3 काय बघा, 2009 या वर्षाच्या दिनदर्शिकेची पुन्हा कोणत्या वर्षी पुनरावृत्ती होईल. आता UPSC CSAT 19चा प्रश्न आहे, येते लक्षात. मग आता याच्यामध्ये तुम्हाला फक्त ट्रिक्स सांगतो, कॉन्सेप्ट हिची पूर्ण वेगळी आहे, येते लक्षात. आता वर्षाची म्हणजे 2009 या कॅलेंडरची पुनरावृत्ती, 2009 या कॅलेंडरची पुनरावृत्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल, म्हणजे या प्रश्नाचा अर्थ असा आहे की 2009 ला जे कॅलेंडर होतं तेच कॅलेंडर पुढं कोणत्या वर्षी येईल. म्हणजे 2000ची सुरुवात जर समजा 2009 ची सुरुवात जर सोमवारी झालेली असेल तर लक्षात ठेवायचं तर पुढचं कोणतं वर्ष आहे त्याही वर्षाची सुरुवात सोमवारनेच होईल. येते लक्षात. साधा प्रश्न आहे पण याच्यामध्ये तुम्हाला ट्रिक सांगतो काय करायचं. याच्यामध्ये वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला कंपल्सरी 4 ने भागायचं. 4 ने जर भाग दिला म्हणजे 9 ने, लक्षात ठेवा 9 ला आपण 4 ने भाग दिला तर लक्षात ठेवा, तर एखाद्या संख्येला जर आपण 4 ने भाग देत असेल तर बाकी काय काय राहू शकते, बाकी एक तर लक्षात ठेवायचं 0 राहील, किंवा बाकी काय 1 राहू शकते, बाकी 2 राहू शकते, बाकी 3 राहू शकते. आता बाकी 4 राहणार नाही का, आपण 4 ने भागतोय. येते लक्षात. मग जर लक्षात ठेवा वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला 4 ने भाग देऊन जर बाकी तुमची 0 राहिली तर दिलेल्या वर्षामध्ये 28 ऍड करायची, संपला विषय. बाकी जर 1 राहिली दिलेल्या वर्षामध्ये 6 ऍड करा, बाकी जर 2 राहिली दिलेल्या वर्षामध्ये 11 ऍड करा, आणि बाकी जर 3 राहिली पुन्हा दिलेल्या वर्षामध्ये 11च ऍड करायचं. एवढाच प्रॉपर चार्ट थोडा आखून घ्या, तुम्हाला या टाईपचे क्वेश्चन 100% सगळे याच्यामध्ये बसतात. जर बघा वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला 4 ने भागा आणि बाकी जर 0 राहिली तर दिलेल्या वर्षामध्ये जे प्रश्नामध्ये वर्ष आहे त्या वर्षामध्ये 28 ऍड करायचं आहे. बाकी 1 राहिली 6 ऍड करा, बाकी 2 राहिली 11 ऍड करा, बाकी 3 राहिली पुन्हा 11. तीच कॉन्सेप्ट आहे, बाकी काही नाही. मग 9 ने बघा 4 1 4, पुन्हा 4 2 8, बाकी राहिली पुन्हा बघा बाकी राहिली 1 छेदात पुन्हा 4. जर बाकी 1 राहत असेल तर दिलेल्या वर्षामध्ये 2009 मध्ये आपल्याला किती ऍड करायचं रे, 6 ऍड करायचं आहे. मग 100% आपलं उत्तर काय असणार आहे 2015. म्हणजे 2009च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही पुढीलपैकी कोणत्या वर्षी होणार आहे, तर काय रे 2015 या साली होईल. याचं उत्तर पर्याय क्रमांक 4. आणि UPSC CSAT हा 19चा प्रश्न आहे, लेटेस्टला आताच विचारलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा, खूप जुना पण नाही. म्हणजे हा 2.5 मार्काचा प्रश्न तुम्हाला आता कंबाईन मुख्यसाठी सुद्धा असा एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. येते लक्षात? प्रश्न क्रमांक 3चं उत्तर पर्याय क्रमांक 4 असेल. चला पुढे नेक्स्ट बघा, हा पण छान क्वेश्चन आहे. आता विनयला आठवते की त्याच्या आईचा वाढदिवस 26 ऑगस्टच्या नंतर म्हणून सांगितलंय. आता लक्षात द्या व्यवस्थित, विनय काय म्हणतोय थोडं लक्षात द्या, दोन कार्यकर्ते याच्यामध्ये आहेत. विनय म्हणतोय की त्याच्या आईचा वाढदिवस 26 ऑगस्टच्या नंतर म्हणून सांगितलंय. याचा अर्थ काय झाला मग, 26 ऑगस्टला वाढदिवस नाही, येते लक्षात, 26 ऑगस्टच्या नंतर परंतु 29 ऑगस्टच्या आत म्हणून सांगितलंय. याचा अर्थ पुन्हा असा झाला 29 ऑगस्टला वाढदिवस नाही म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी असेल. 26 नंतर सांगा 27 आणि 28, पुन्हा आपल्या ह्या दोन तारखा आपल्याकडे आता उपलब्ध आहेत. म्हणजे ते विनय काय म्हणतो 26ला पण नाही 29ला पण नाही, पण याच्यामध्ये कुठेतरी आहे. चला पुढे नेक्स्ट काय बघा, तर त्याच्या भावाला विकासला काय वाटतं, विकास काय म्हणतोय बघा, विकास म्हणतोय की लक्षात ठेवा त्याच्या आईचा वाढदिवस 27 ऑगस्टच्या नंतर, 27 ऑगस्टच्या नंतर याचा अर्थ काय रे, 27 ऑगस्टला वाढदिवस नाही, 27 ऑगस्टच्या नंतर परंतु 30 ऑगस्टच्या आत म्हणून सांगितलेलं आहे. याचा अर्थ पुन्हा 30 ऑगस्टला सुद्धा वाढदिवस नाही, म्हणजे 27 आणि 30च्या आतमध्ये म्हणजेच काय रे पुन्हा 28 आणि 29 याच्या बोलण्यातनं ह्या दोन तारखा येतात. म्हणजे विनयच्या बोलण्यातनं 27 आणि 28, पुन्हा लक्षात ठेवा विकासच्या बोलण्यातनं 28 आणि 29 या दोन तारखा लक्षात ठेवा बोलण्यातून येत असतील. तर प्रश्न काय विचारलाय बघा, ऑगस्टच्या आत आहे तर त्याच्या आईचा वाढदिवस कोणत्या दिवशी असेल. आता दोघांचे जर स्टेटमेंट बघितले तर दोघांच्या स्टेटमेंटमध्ये विनयच्या बोलण्यामध्ये लक्षात ठेवा एक तारीख कॉमन येते, म्हणजे हा सुद्धा 28 बोलतोय आणि विकास पण हा सुद्धा काय 28च बोलतोय. मग 100% दोघांच्या स्टेटमेंट मधून जर कॉमन आपण डेट उचलली तर ती असणार आहे 28 ऑगस्ट. आणि हा प्रश्न टेक्निकल सर्व्हिसेस पूर्वपरीक्षा 2022 आहे, लेटेस्टचा प्रश्न आहे. असे सुद्धा साधे साधे प्रश्न कॅलेंडरमध्ये विचारले जातात. येतं लक्षात? याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. साधा सोपा प्रश्न होता. परत सांगा रे, हा एक छान प्रश्न आहे, तुम्हाला कॉन्सेप्ट सांगणार आहे अगोदर. PSI मुख्य परीक्षा 13 आताच्या कंबाईन मुख्यसाठी हा तुम्हाला प्रेडिक्शन क्वेश्चन असेल. सेम असा एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो PSI मुख्य 13, पण आपल्याला दिलेल्या तारखेवरून डायरेक्ट वार काढायचा, म्हणजे 10 ऑक्टोबर 2027 रोजी कोणता वार असेल. तुम्हाला एक विशेष तारीख दिलेली असते, लक्षात ठेवा कोणती. आता जर तुमचा जन्मवार तुम्हाला माहिती नसेल, तारीख माहिती आहे पण जन्मवार माहिती नसेल तर लक्षात ठेवा आपल्याला काय रे, आपल्याला तो जन्मवार काढण्यासाठी ब्राह्मणाकडे वगैरे जावं लागतं. पण काही नाही, कुठल्याही तारखेचा वार आपण घर बसल्या काढू शकतो. पण याच्यामध्ये काही बेसिकच्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आता बेसिकच्या गोष्टी म्हणजे काय, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला काय रे, याच्यामध्ये तुम्हाला मंथ कोड माहिती पाहिजे. आता मंथ कोड थोडं फळ्यावरती लिहून देतो व्यवस्थित, ही एक कॉन्सेप्ट चांगली करून ठेवा. परीक्षेमध्ये 100% असा एखादा प्रश्न विचारला जातो. आता मंथ कोड जर बघितलं, आता जानेवारी बघा तुमचे पूर्ण महिने आपले 12 असतात, मग एक तुम्हाला 12 अंकी मोबाईल नंबर पाठ करायचा आहे. बघा याच्यामध्ये 0336, पुन्हा सांगा 146, पुन्हा 25035. म्हणजे हे जे कोड आहे सगळं मी लिहित नाही महिने, हे सगळे जे लक्षात ठेवा कोड आहेत ते जानेवारी महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंतचे कोड आहेत. म्हणजे जानेवारीचा कोड काय रे तुमचा 0 असेल, परत डायरेक्ट मी असं म्हणतो डिसेंबरचा कोड, म्हणजे जानेवारी टू डिसेंबर पर्यंतचे हे आपले 12 कोड असतील. चला हे मंथ कोड झाले. सगळ्यात महत्वाची गोष्ट अजून याच्यामध्ये एक डे कोड तुम्हाला माहिती पाहिजे. बघा ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे येतं लक्षात. मग तुम्हाला डे कोड पण माहिती पाहिजे. आता डे कोड आपला सोमवार आठवड्याचा पहिला वार आहे, लक्षात ठेवा. सोमवारपासून सुरुवात झाली, सोमवार ते परत सांगा रे सोमवार असेल, मंगळवार असेल, परत सांगा बुधवार, परत सांगा गुरुवार, परत सांगा शुक्रवार, परत शनिवार, परत रविवार आणि याचे तुम्हाला डे कोड. आता आठवड्याचा पहिला वार सोमवार म्हणून याचा पहिला लक्षात ठेवायचा जो डे कोड आहे तो 1 असेल, 1 नंतर 2, परत 3, परत 4, परत 5, 6 आणि काय परत इथं 7 न घेता रविवारचा जो डे कोड आहे तो 7 नाही घ्यायचा, पुन्हा 7 ने 7 ला भाग जातो आणि रविवारचा डे कोड हा 0 असतो. आणि अजून एक ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, याला आपण लक्षात ठेवा इयर कोड म्हणूया. आता इयर कोड कॉन्सेप्ट काय असते बघा, थोडं लक्षात ठेवा. जर तुम्हाला प्रश्नामध्ये आता प्रश्न साधारणपणे पाठीमागे एकदा मला वाटतं कंबाईन PS म्हणजे कंबाईनची आता लेटेस्टची परीक्षा झाली होती, त्याच्यामध्ये एक प्रश्न त्यांनी विचारला होता, 1600 सालापासूनचा एक प्रश्न विचारला होता, म्हणजे 1687 वगैरे वगैरे असे इथून सुद्धा साल असू शकतात. मग आपण काय करू याच्यामध्ये इयर कोड एक तुम्हाला इथून माहिती पाहिजे. मग 1600 मी असं म्हणतो 1600 ते 1600 काय 99चा इयर कोड काय घ्यायचा, परत लक्षात ठेवायचं. मी असं म्हणेन 1700 ते पुन्हा सांग रे 1799चा इयर कोड काय घ्यायचा, पुन्हा लक्षात 1800, पुन्हा 1800 काय 99चा एक इयर कोड तुम्हाला माहिती पाहिजे. परत सांगायच्यामध्ये 1900 ते 1999, परत सांगा 2000 ते 2099 असं करतो मी, येतं लक्षात. परत लक्षात ठेवायचं काय रे 2100 ते पुन्हा 2199. इथपर्यंत जर तुम्हाला इयर कोड माहिती असतील तर आपण कुठल्याही प्रश्नाचं उत्तर लगेच देऊ शकतो. म्हणजे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी एवढा डाटा किंवा डेटा लक्षात ठेवायचं आवश्यक आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला मंथ कोड माहिती पाहिजे, डे कोड माहिती पाहिजे आणि काय रे इयर कोड. इयर कोड एक कॉन्सेप्ट 1600 ते 1699 पासून. मग याचा जो इयर कोड आहे येतं लक्षात, 1600 ते 1699 चा इयर कोड हा काय असेल 6 असणार आहे. परत लक्षात ठेवायचं तर 4 घ्यायचंय, पुन्हा काय रे इथं 2 घ्या, परत 0, परत काय रे इथं 6, परत 4 अशी कॉन्सेप्ट आहे. आणि इथं एवढा डेटा जर तुम्हाला माहिती असेल तर आपण कोणत्याही तारखेचा वार काढू शकतो. म्हणजे नक्की काय आता येते लक्षात. आता ह्याच्यामध्ये त्यांनी तारीख दिलेली आहे 10 ऑक्टोबर 2027 तारीख दिलेली आहे. मग अगोदर काय करायची तारीख घ्यायची, म्हणजे काय डेज घ्यायचे. डेज किती आहेत आपले 10 आहेत. परत सांगा मंथ कोड, आता ऑक्टोबरचा मंथ कोड म्हणजे इथं तुम्हाला सरळ फळ्यावरती दिलेला आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. ऑक्टोबरचा मंथ कोड किती आहे 0 आहे. परत सांगा आता इथं इयर कोड घ्यायचा आहे. आता इयर कोड प्रश्नामध्ये आहे 2000 ते 2099 चा इयर कोड. बघा लक्षात द्या व्यवस्थित, 2000 ते 2099 चा इयर कोड तुम्हाला इथं 6 दिसतोय, तो पुन्हा इथं 6 ऍड करा. परत इयर घ्यायचा आहे, पण इयर घेताना काय काळजी घ्यायची आहे. आता 2027 मध्ये बघा, जो शेवटचे 2 अंक आहेत ते फक्त घ्यायचे, पूर्ण इयर घ्यायचं नाहीये. म्हणजेच काही तर 27 आणि प्लस इयर भागिले 4, म्हणजे 27 भागिले पुन्हा 4 करायचंय. आणि याचं आता बघा लक्षात ठेवायचं, या 27 छेदात 4 ला भागून जे तुमचं पूर्ण उत्तर येईल ते घ्यायचं, अपूर्ण उत्तर घ्यायचं नाही. म्हणजेच काय, पुन्हा 4 1 4, 4 7 जास्त होते, 4 सख 24, बाकी राहिली पुन्हा 3 छेदात 4, हा अपूर्ण अंक घ्यायचा नाही बेरजेमध्ये. येतं लक्षात? आणि आता सगळ्यांची बेरीज करायची आहे, म्हणजे 6 1 6, पुन्हा 6 2 12, 12 10 किती झाले 22, 22 आणि पुन्हा लक्षात ठेवा इथले 27 आपल्याकडे आहेत, म्हणजे आपलं उत्तर इथं 49 आपल्याला बेरीज येईल. आणि फायनल बेरजेला शेवटी 7 ने कंपल्सरी भागायचं. मग साती साती 49, साती साती 49, बाकी राहिली 0 छेदात पुन्हा 7. पण इथं लिहिताना शून्याचा डे कोड, आता शून्याचा डे कोड जर बघितला, येतं लक्षात तुम्हाला फळ्यावरती दिसतोय, हा शून्याचा डे कोड काय असणार आहे, किंवा डे कोड तुम्हाला सगळे दिसतात फळ्यावरती, येतं लक्षात. मग शून्याचा डे कोड तुमचं उत्तर काय असणार आहे फायनल, रविवार कोणत्याही तारखेचा लक्षात ठेवायचं, दिलेल्या तारखेवरून आपण कोणत्याही तारखेचा वार काढू शकतो, याच्यामध्ये असं विशेष काही नाहीये, तुम्हाला फक्त तो वार काढण्यासाठी एवढा डेटा गरजेचा आहे, येतं लक्षात. आणि फक्त बघा ह्या बॉक्समध्ये आपलं उत्तर आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये विशेष. मग उत्तर पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. PSI मुख्य परीक्षा 13चा प्रश्न आहे, येतं लक्षात, काही नाही. चला पुढे नेक्स्ट, व्यवस्थित बघा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. चला पुढे नेक्स्ट पाचवा सहावा क्वेश्चन बघा. आता पुढीलपैकी किती वाजता, छान प्रश्न विचारला त्यांनी. पुन्हा हा UPSC CSAT 21चा प्रश्न आहे. मोस्टली बघा मी UPSC MPSC चे क्वेश्चन याच्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करतोय, कारण आपल्याला नेक्स्ट एक्झामसाठी हे अप्रोच असतात. पुढीलपैकी किती वाजता घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये 180 अंशाचा कोन तयार होईल. छान प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त याच्यामध्ये नॉलेजचे ऍप्लिकेशन बेस्ड प्रश्न विचारलाय. त्यांना असं म्हणायचं ऍक्च्युअली किंवा कोणती अशी वेळ आहे की लक्षात ठेवायचं त्या वेळेमध्ये 180 अंशाचा कोन होईल. पण प्रश्नामध्ये त्यांनी पर्यायामध्ये असे पर्याय दिलेले आहेत, ती वेळ 7 वाजताची आहे, 7 वाजून 5 मिनिटाची वेळ आहे, 7 वाजून बरोबर 5 मिनिटं किंवा त्याच्या पुढे आहे, किंवा 7 वाजून 5 मिनिटं आणि 7:10च्या दरम्यान आहे. म्हणजे थोडक्यात काय या प्रश्नाचा अर्थ काय आहे, कॅलेंडरमध्ये तुमचा टाईप क्रमांक 3 सांगतो, काय सांगतो, तास काटा मिनिट काटा दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये येणे लक्षात ठेवायचं, किंवा त्या घड्याळाचे 2 समान भाग करणे, अर्धवर्तुळ तयार करणे किंवा 180 अंशाचा कोन तयार करणे, ही कॉन्सेप्ट याच्यामध्ये आहे. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे किंवा 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत कोणत्या वेळेला 180 अंशाचा कोन तयार होईल. मग सगळ्याला माहिती आहे सूत्र कोन बरोबर सांग रे 11/2 एम वजा 30 एच ही कॉन्सेप्ट आहे. आता 7 ते 8 मध्ये आपल्याला चेक करायचं आहे, मग कोनची व्हॅल्यू. आता याच्यामध्ये बघा जर याच्यात अजून एक महत्वाची गोष्ट, जर प्रश्नातली वेळ 12 ते 6 मधली असेल आणि काय रे पुन्हा 6 ते 12 मधली असेल तर इथं कोनची व्हॅल्यू प्लस 180 घेतो आपण आणि इथं काय रे कोनची व्हॅल्यू मायनस 180 अंश घेतो. या दोन गोष्टी थोड्या व्यवस्थित लक्षात ठेवा, बाकी काही याच्यामध्ये विशेष काही नाहीये. आता प्रश्नातली वेळ 7 ते 8 मधली आहे, मग कोणची व्हॅल्यू इथं मायनस 180 बरोबर काय रे पुन्हा 11/2 एम ची किंमत कळत नाहीये, इथं आहे असं ठेवूया आपण वजा 30 गुणिले पहिल्यांदा जे वाजले ते, म्हणजेच काय याच्यामध्ये पहिल्यांदा आपले किती असतील तर 7 असणार आहेत. क्लिअर आहे. मग इथं 7 घेऊया पुन्हा. आता काय रे इकडचे 30 गुणिले जर 7 केले, 7 त्रिक 21, मायनस 210 अलीकडे आणा, ते प्लस 210 होतील. हे मायनस 180 अधिक 210 बरोबर 11/2. इथं एम आहे असा ठेवला. परत त्याची बेरीज आणि वजाबाकी म्हणजे भिन्न चिन्ह आहेत, वजाबाकी होते, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येत द्या. 210 मधून जर आपण 180 मायनस केले तर 30 राहतात. या 30 ला पुन्हा काय 11/2 आणि एम मध्ये गुणाकारात चिन्ह आहे, त्याला पलटी मारा, त्याचं उलटून गुणिले होईल 2 छेद पुन्हा 11 बरोबर एम, म्हणजे एम बरोबर लक्षात ठेवायचं 30 दोन्ही 60 छेदात पुन्हा 11, म्हणजे एम बरोबर 5.5 छेद 11 मिनिटांनी. म्हणजे याचा अर्थ 7 ते 8 मध्ये दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये किंवा दोन्ही काट्यामध्ये 180 अंशाचा कोन कोणत्या वेळेला होईल असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. मग आता बघा बरोबर 7ला तर नाहीये, 7 5 आणि 5च्या पण पुढे आहे, बरोबर लक्षात ठेवा. पुन्हा 7 वाजून ते 7 5च्या दरम्यान नाहीच आहे, त्याच्या पण पुढे आहे, म्हणजे हा पण पर्याय तुमचा कटणार आहे, हा पण पर्याय कटला. बरोबर 7 वाजून 5 मिनिटांनी हा पण पर्याय नाही. आपलं फायनल उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4, 7 वाजून 5 मिनिटे आणि 7:10च्या दरम्यान. आता इथं 7 वाजून 5 मिनिटे पूर्ण आहेत, पण 5 छेद 11 हे मायक्रो मिनिट आहे, म्हणून लक्षात ठेवायचं 7 ते 7 वाजून 5 मिनिटे आणि 7 वाजून 10 मिनिटाच्या दरम्यान इथं लक्षात ठेवायचं याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, एक पर्याय क्रमांक 4. आणि हा प्रश्न छान आहे, ऍप्लिकेशन बेस्ड तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. आहे असा प्रश्न विचारला जाणार नाही. कंबाईनला आपला प्रश्न कसा असतो, 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत तास काटा मिनिट काटा दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये किती वाजता येतील असा तुम्हाला प्रश्न असतो. पण युपीएससी ची बघा विचारण्याची पद्धत काय आहे, येते लक्षात. ऍप्लिकेशन बेस्ड तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न असतात, बदलता पॅटर्न थोडा त्यानुसार सुद्धा आपण अभ्यास करायला पाहिजे. चला पुढे नेक्स्ट, हा पण छान आहे. एक वर्ग सकाळी बरोबर 11 वाजता सुरू होतो आणि दुपारी 2 वाजून 27 मिनिटापर्यंत चालतो. या कालावधीत समान वेळाचे 4 लेक्चर होतात. प्रत्येक लेक्चर नंतर विद्यार्थ्यांना 5 मिनिटाचा विश्राम दिला जातो. तर प्रत्येक तासाचा नेमका वेळ काय असणार आहे येते लक्षात. पुन्हा सेम प्रश्न बघा कुठं आहे, युपीएससी सीसॅट 16चा प्रश्न आहे. मुद्दाम आपण एक क्वेश्चन घेतो, लक्षात ठेवायचं. पुढे आता साधा प्रश्न, याच्यामध्ये काही विशेष नाही. सकाळी बरोबर लक्षात ठेवायचा जो आपला वर्ग आहे तो 11 वाजता सुरू झालाय आणि दुपारी 2:27 ला संपलाय. आता साधारणपणे जर बघितलं आपल्याला याचं रूपांतर सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 2 वाजून 27 मिनिटापर्यंत एकूण तास आणि एकूण मिनिटे जर काढली, सांगा मग 11 ते 2 मध्ये, 11 ते 2 मध्ये एकूण 3 तास होतात, हे 3 तास झाले. आणि वरचे परत सांग रे बाबा 27 मिनिटे आपल्याला घ्यायचे. आता 3 तास म्हणजे किती मिनिटे, 180 मिनिटे झाले. 180 प्लस हे 27 मिनिटे, आपले 207 मिनिटे झाले एकूण. बघा आता मिनिटामध्ये रूपांतर करून घेतले मी, 207 मिनिटे झाले. आता काय त्यांनी सांगितले, या कालावधीत समान वेळाचे बरोबर 4 लेक्चर होत आहेत म्हणून सांगितले. आता 4 लेक्चर होतात तर प्रत्येक लेक्चर नंतर विद्यार्थ्यांना 5 मिनिटाचा विश्राम दिला जातो. प्रत्येक लेक्चर नंतर विद्यार्थ्यांना 5 मिनिटाचा विश्राम दिला जातो. म्हणजे नक्की काय, आपल्याला 4 लेक्चर बनवायचे आहेत. बरं, आपलं पहिलं लेक्चर सुरू झालं, लक्षात ठेवा, दुसरं लेक्चर किंवा पहिलं लेक्चर संपल्यानंतर इथं तुम्हाला 5 मिनिटाचा विश्राम मिळणार आहे.
असे आपले 4 आहेत. म्हणजे साधारणपणे आपले एकूण जे ब्रेक आहेत किंवा विश्राम आहेत ते किती असतील 4 लेक्चरमध्ये? 3 विश्राम पडतील. म्हणजे इथून पहिलं लेक्चर सुरू झालं, दुसरं किंवा पहिलं लक्षात ठेवा चालू झाल्यानंतर दुसरं जेव्हा स्टार्ट होईल याच्यामध्ये 5 मिनिटाचा विश्राम मिळेल, या लेक्चरमध्ये पुन्हा 5 मिनिटाचा आणि पुन्हा या लेक्चरमध्ये 5 मिनिटाचा, असा 15 मिनिटाचा विश्राम मिळणार आहे आपल्याला. 4 लेक्चरमध्ये 15 मिनिटाचा विश्राम आपल्याला मायनस करावं लागतील. हे 15 मिनिटं जर यातनं मायनस केले तर 100% 192 मिनिटं आपल्याकडे पुन्हा शिल्लक आहेत आणि या 192 मिनिटाचे आपल्याला समान वेळाचे 4 लेक्चर बनवायचे. येतं लक्षात? मग 4 न बघा 192 ला बघा, 4 1 4, 4 चौक 16 आणि राहिले पुन्हा 3, 4 8 32, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1, 48 मिनिटाचं एक लेक्चर असेल. एकदम साधा आणि लक्षात ठेवा सोपा प्रश्न होता. पुन्हा UPSC CSAT 16चा प्रश्न आहे. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन काय विचारलाय बघा, 8वा प्रश्न, पुन्हा ऍप्लिकेशन बेस प्रश्न बघा, पुन्हा UPSC CSAT 22चा प्रश्न आहे. येतं लक्षात? कॅलेंडरमध्ये सरळ साधे प्रश्न विचारले जात नाहीत, थोडं ऍप्लिकेशन बेस, तुम्हाला नॉलेज पाहिजे कॅलेंडरचं, बाकी काही नाही. आता त्यांना काय म्हणायचं, खालीलपैकी लक्षात ठेवा, खालील विधाने विचारात घ्या. दुपारी 3:16 ते 3:17 वाजायच्या दरम्यान घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकावर येतात का? त्यांना हे सांगायचं आहे सत्य आहे का असत्य विधान आहे. पुन्हा लक्षात ठेवा, दुसरं एक विधान त्यांनी दिलेलं आहे, दुपारी 4:58 ते 4:59 वाजायच्या दरम्यान घड्याळाचा मिनिट काटा आणि सेकंद काटा हे एकमेकावर येतात का? तर त्यांनी परत इथं प्रश्न काय विचारलाय, वरीलपैकी योग्य विधान ओळखा किंवा योग्य विधाने ओळखा, कोणकोणते विधाने बरोबर आहे. आता पहिलं जर बघितलं, पहिल्या स्टेटमेंटचा अर्थ काय रे, दुपारी 3:16 ते 3:17 वाजायच्या दरम्यान घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकावर येतात का? म्हणजे 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत, जर तुम्हाला असा प्रश्न विचारला साधा, 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत तास काटा आणि मिनिट काटा हे दोन्ही काटे एकमेकावरती कोणत्या वेळेला येतील, म्हणजे एका तासामध्ये दोन्ही काटे कोणत्या वेळेला एकमेकावरती येतील. तर आपण काढलं, याच्यामध्ये पुन्हा सूत्र आहे आपलं कोन बरोबर 11/2 यम वजा काय 30 एच. परीक्षेमध्ये सूत्र लिहायचं नाही, डायरेक्ट किमती टाकायच्या. आता 3 ते 4 मध्ये म्हटलेलं आहे, मग आता दोन्ही काटे एकमेकावरती म्हणल्यावर कोणची व्हॅल्यू आपण 0 घेतो, 11/2 याच्यामध्ये एम ची किंमत कळत नाही, ते काढायचे आपल्याला, किती मिनिटांनी घडेल ते काढायचं, एम काढायचं आहे. पण एच काय घेतो आपण, पहिल्यांदा जे वाचतंय ते, इथं एच ची किंमत काय असणार आहे, 3 असणार आहे. मग 3 ते 4 मध्ये एक्झॅक्ट कोणत्या वेळेला हे दोन्ही काटे एकमेकावरती येतात ते अगोदर काढूया. 11/2 एम ची किंमत कळत नाही, वजा 30 गुणले पहिल्यांदा जे वाचतंय ते, म्हणजेच काय 3 वाजले अगोदर, क्लिअर आहे. मग आता याचा गुणाकार करा, 3 त्रिक 9 अलीकडे घ्या, 3 त्रिक 9 म्हणजे ते 90 झाले, 90 म्हणजे कसले मायनस 90 आहेत, ते अलीकडे घ्या, लक्षात ठेवा प्लस 90 होतील, प्लस 90 पुन्हा 11/2 एम मध्ये, ही तर दोघांच्या मध्ये गुणाकारच चिन्ह आहे, मग 11/2 भागाकारामध्ये याला पलटी मारायचं, त्याचं उलटून गुणले होईल, 2 छेद पुन्हा 11 बरोबर काय रे यम, म्हणजेच काय 9 2 18, 180 छेदात पुन्हा 11 बरोबर परत यम, मग 11 ने भाग द्या 180 ला, 11 1 11, राहिले पुन्हा 7, झाले 70, 11 सक्क 66, बाकी राहिले पुन्हा 4 छेदात पुन्हा काय रे 11, म्हणजे आपण उत्तर लिहितो यम बरोबर 16.4 छेद 11 मिनिटांनी. पण उत्तर प्रॉपर कसं असेल, 3 वाजून 16 मिनिटे पूर्ण आणि पुढचे 4 छेद 11 हे मायक्रो मिनिटे आहेत.
येते लक्षात? एक्झॅक्ट या वेळेला दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये येतील. मग हे स्टेटमेंट नीट वाचा. आता त्यांचं म्हणणं असं आहे, दुपारी 3 वाजून 16 मिनिटे ते 3 वाजून 17 मिनिट लक्षात ठेवायचं, वाजायच्या दरम्यान घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकावर येतात का? तर 100% 16च्या पुढे आहे, पण 3:17च्या आतमध्ये, 3:16च्या पुढे 3:17च्या आतमध्ये हे उत्तर येते. म्हणजे हे स्टेटमेंट 100% बरोबर आहे आणि हे डोळे झाकून बरोबर असणार आहे. दुपारी 4:58 ते 4:59 वाजायच्या दरम्यान घड्याळाचा मिनिट काटा आणि सेकंद काटा हे एकमेकावर येतात का? तर एका मिनिटात हा कार्यक्रम होतोच 100%, एका मिनिटात ते एकमेकावरती येताच. मग हे पण बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3, 1 आणि 2 दोन्ही बरोबर. That is your correct answer. येतं लक्षात? एकंदरीत असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. आता बघा, दिवसभरात नवा प्रश्न काय सांगितलाय, दिवसभरात जेव्हा घड्याळाचे काटे नेमके परस्पराच्या विरुद्ध दिशेला असतात अशा प्रसंगाची संख्या दर्शवणारा पर्याय ओळखा. STI पूर्व परीक्षा 2015चा प्रश्न आहे. आता त्यांना काय म्हणायचंय, परस्पर विरुद्ध म्हणजे काय? दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये येणे. आता 12 ताशी घड्याळामध्ये तास काटा मिनिट काटा हे दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये 11 वेळा येतात आणि 24 ताशी घड्याळामध्ये तास काटा मिनिट काटा दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये 22 वेळा येतात. आणि त्यांनी तर प्रश्न काय विचारलाय, दिवसभरात, हा शब्दच वाचत नाही पोरग, दिवसभरात जेव्हा घड्याळाचे काटे नेमके परस्परांच्या विरुद्ध म्हणजे 24 तासात दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये किती वेळा येतील असा प्रश्न आहे. मग याचं उत्तर काय असणार आहे? 22 वेळा. साधा प्रश्न होता. पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. STI पूर्व परीक्षा 15चा प्रश्न होता. आणि एक प्रश्न खास तुमच्यासाठी आहे, हा प्रश्न मला सोडून याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. काय प्रश्न आहे? घड्याळात 11 वाजून 20 मिनिटं झालेली असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये होणारा अचूक मापाचा कोन. STI पूर्व परीक्षा 11चा प्रश्न आहे. एकंदरीत आजची ही लक्षात ठेवायचं बुस्टर सिरीज अशी होती. आणि प्रश्न तुम्हाला कसे वाटतात, प्रश्नाची लेंथ लक्षात ठेवायचं किंवा अजून काही वेगळ्या गोष्टी जर तुम्हाला तुमची रिक्वायरमेंट असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगायचंय. मग आता आपण लक्षात ठेवायचं, आपली बुस्टर सिरीज 9 मध्ये इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया बुस्टर सिरीज 10 मध्ये. Thank you very much.